satara जिल्ह्यात आज पहाटेपासून पावसाची संततधार सुरू झाल्याचं चित्र एकूणच पाहायला मिळतंय. हवामान खात्यानं ज्या पद्धतीनं पावसाचा अंदाज दिला होता त्या पद्धतीनं या ठिकाणी आज पहाटेपासून पाऊस सुरू झाल्याचं चित्र आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे satara जिल्ह्यातला जो पूर्वेचा भाग आहे, माण आणि खटाव हे जे दुष्काळी तालुके आहेत या ठिकाणी सुद्धा संततधार सुरू आहे या पावसाची. आणि satara जिल्ह्यातले इतर तालुके आहेत, satara तालुका असेल, पाटण तालुका असेल, कराड तालुका असेल, या ठिकाणी सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. आणि दुसऱ्या बाजूला सांगायचं झालं तर satara जिल्ह्याचा पश्चिमेचा जो भाग आहे, महाबळेश्वर तालुका असेल किंवा पाचगणीचा परिसर असेल, या ठिकाणी सुद्धा पावसाची संततधार सुरू आहे. कोयना धरण परिसरामध्ये सुद्धा पाऊस कोसळतोय आणि जे धोम धरण आहे या ठिकाणी सुद्धा पाऊस चांगल्या पद्धतीनं आपल्याला पडताना पाहायला मिळतोय. याच्यामुळं या ठिकाणी जर पाऊस जास्त वाढला तर मात्र या दोन्ही तिन्ही धरणांमधून पाण्याचा visargh करण्यात येईल अशी शक्यता सुद्धा आणि असा सतर्कतेचा इशारा सुद्धा या धरण प्रशासनानं दिलेला आहे. याच्यामुळं पाऊस येत्या काही काळामध्ये किंवा पुढच्या काही तासांमध्ये कशा पद्धतीनं पडतो याच्यावर या धरणातनं visargh करायचा की नाही हे धरण प्रशासन ठरवेल. मात्र आत्ता पावसाची संततधार satara जिल्ह्यात सुरू आहे आणि याच्यामुळं जनजीवन पश्चिमेच्या भागातलं थोडंफार विस्कळीत झाल्याचं चित्र आपल्याला एकूणच पाहायला मिळतंय. कॅमेरामन तुषार जाधव, समी सचिन जाधव, news18 lokmat, satara.
किती वाटोळ आहे आमचं. शेतातलं वाहिलंच, घरातलं वाहिलंच, चटणी नाही, मीठ नाही, भरण्याच्या भरण्या वाहून गेल्या.
अंगावरचे कपडे दुसऱ्याची घालून आलोय सकाळी.
आम्हाला समजत नव्हतं काय करावं हे. आम्हाला वाटायचं की आम्ही मरून जाईल.
असं वाटतं मला रडावं आणि मी फाशी घेऊन मरावा. दाटून नाही म्हणत आहो, ही माझी खरी सत्य परिस्थिती आहे.
माझ्याकडे बोलायला शब्दच नाहीत.